देशमुखांच्या हत्येचे फोटो समोर आले, त्यामुळे मुंडे आणखी अडचणीत सापडणार का हा सवाल उपस्थित होतोय. देवगिरीवर तातडीची बैठक झालेली आहे. Ajit Pawar, प्रफुल्ल पटेल, मुंडे आणि फडणवीसांमध्ये चर्चा झाली आहे. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावर ती चर्चा करण्यात आली असल्याचं समजतंय. मंत्री धनंजय मुंडे आता राजीनामा देणार का हे पाहावं लागणार आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या देवगिरी बंगल्यावरती महत्त्वाची बैठक झाली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे अजित पवारांच्या बंगल्यावरती पोहोचले होते. बैठकीला Ajit Pawar, धनंजय मुंडे, सुनील तटकरे उपस्थित होते. देवगिरीवर सुमारे 1.5 तास या सर्वांमध्ये चर्चा झाली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी धनंजय मुंडे यांच्या अडचणीमध्ये वाढ झालेली आहे. त्यामुळे धनंजय मुंडे आता राजीनामा देतात का हे पाहावं लागेल, कारण संपूर्ण महाराष्ट्रामधूनच त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते आहे आणि त्यांनी स्वतःहून राजीनामा द्यावा अशी मागणी केली जाते आहे. त्यामुळे धनंजय मुंडे आता कोणता निर्णय घेतात हे पाहावं लागणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले. शुभम, संतोष देशमुख हत्या प्रकरणातले फोटो समोर आले, त्यामुळे एकूणच महाराष्ट्रामध्ये आता आक्रोश निर्माण झालेला आहे आणि धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी तर आतापर्यंत होतच होती, मात्र आता या संदर्भात चर्चा देखील बैठकीदरम्यान झाली असल्याचं समजतंय.
अगदी बरोबर जान्हवी, हा संपूर्ण प्रकार जो आहे, हे संपूर्ण प्रकरण जे आहे त्याला कालपासून एक नवीन वळण आलेलं आहे. कारण अर्थातच जो काही घटनाक्रम आपण सुरेश धस यांच्या मुखातून ऐकला होता त्याचे कुठेतरी आता पुरावे जे आहेत ते समोर आलेले आहेत. फोटो आणि व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झालेले आहेत. अतिशय धक्कादायक फोटो आणि व्हिडिओ हे आहेत. किती क्रूर रित्या ही हत्या झाली आहे याचा एक पुरावा जो आहे तो समोर आलेला आहे आणि त्याच अनुषंगाने हे सर्व समाज माध्यमांवर फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे देवगिरी बंगल्यावर गेले होते, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या शासकीय निवासस्थानी, आणि त्याच ठिकाणी सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल आणि स्वतः धनंजय मुंडे देखील होते त्या ठिकाणी. अशी माहिती जी आहे ती सूत्रांकडून मिळत आहे आणि कुठेतरी धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाच्या राजीनामाबद्दल जी आहे ती चर्चा त्या ठिकाणी झाली आहे. तब्बल 1.5 तास ही बैठक सुरू होती आणि त्यानंतर मुख्यमंत्री जे आहेत आपल्या निवासस्थानी सांगायला निघून गेले आणि त्यानंतर देखील अर्धा ते पाऊण तास Ajit Pawar, धनंजय मुंडे, सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्यामध्ये देखील चर्चा झालेली आहे. त्यामुळे राजकीय घडामोडींना कुठेतरी वेग येताना दिसून येणार आहे. एकीकडे मुंबईमध्ये जे आहे विधान भवन या परिसरामध्ये अधिवेशन जे आहे ते सुरू आहे. अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे. काल पहिल्याच दिवशी विरोधकांनी जोरदार मुद्दा जो आहे तो उचलला होता राजीनामाबाबत धनंजय मुंडेच्या आणि माणिकराव कोकाटे यांच्या, आणि त्याच अनुषंगाने आजचा दिवस देखील तशाच पद्धतीने असणार आहे.
जी
जोरदार घोषणाबाजी करून तीव्रता जी आहे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी ती वाढताना जी आहे ती वेळोवेळी आता दिसून येणार आहे. फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत.
प्रचंड संताप जो आहे तो दिसून येत आहे. एकीकडे बीड जिल्हा बंदची हाक देखील देण्यात आलेली आहे आणि असा सगळा घटनाक्रम असला तरी मुंबईमध्ये देखील मोर्चे होण्याची शक्यता जी आहे ती देखील वर्तवण्यात येत आहे. जान्हवी,
अगदीच शुभम, मात्र संपूर्ण राज्यभरातून हा जो आक्रोश होतोय, धनंजय मुंडे यांच्या भूमिकेकडे खरं तर सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलेलं आहे. अशा वेळी धनंजय मुंडे यांनी काही प्रतिक्रिया दिली आहे का या संदर्भात?
अर्थातच काल अधिवेशनाचा पहिला दिवस होता, धनंजय मुंडे हे आले होते, पण त्यांनी कुठलीही प्रकारची प्रतिक्रिया माध्यमांना देण्यापासून टाळलेलं आहे. त्यांनी त्यांच्या तब्येतीचं कारण पुढे करून असं सांगितलं की मी बोलू शकत नाही आणि कुठलीही प्रतिक्रिया न देता ते त्या ठिकाणावरून निघून गेले. मात्र आज ते अधिवेशनामध्ये येणार का हा एक मोठा प्रश्न आहे, कारण की फोटो आणि व्हिडिओ जे आहेत ते व्हायरल झालेले आहेत. सुरेश धस असतील किंवा बीड जिल्ह्यातील सर्व आमदार जे आहेत त्यांची प्रतिक्रिया काय येते हे देखील पाहणे तेवढंच महत्वाचं असणार आहे. एकीकडे अंजली दमानिया यांनी देखील संतप्त प्रतिक्रिया जी आहे ती दिलेली आहे. धनंजय मुंडे खड्ड्यात गेला पाहिजे अशा प्रकारची प्रतिक्रिया त्यांनी जी आहे माध्यमांना दिलेली आहे. त्यामुळे हे प्रकरण जे आहे हे दिवसेंदिवस एक नवीन वळण घेताना दिसून येत आहे आणि त्याच अनुषंगाने फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आजचा दिवस देखील तितकाच महत्वाचा असणार आहे.
अगदीच, धन्यवाद शुभम दिलेल्या प्रतिक्रियेसाठी.